जाऊ मग जाऊ दे.
हां हां म्हणा welcome back
तू म्हण तू म्हण म्हणल्यावर लागतंय.
कसं घे. हां म्हण की म्हण.
पाठ करून बोलल्यासारखं.
नाही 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 तूच तू बोल, कसं बोलायचं तसं बोल, पण बोल बोल बोल.
नाही.
Welcome back to my channel. किती वेळ झालं बोल म्हणते तर बोलत शेवटी मलाच व्हिडिओ चालू करायला लागला. अजून अजून घेऊन या. हां जा, thank you.
जाऊ अजून
जसं की दोन दिवसाखाली आम्ही पोस्ट टाकली होती की Q and एचा ब्लॉग आम्ही करतोय, क्वेश्चन असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारा असं सांगितलं होतं. भरपूर तशा कमेंट्स आलेत तुमच्या आणि अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये बरेचसे क्वेश्चन विचारले गेले होते. तर म्हटलं चला आज ब्लॉग करणारच आहे तर तुमच्या क्वेश्चनचे आन्सर देऊया.
हम्म, बरोबर.
त्यामुळे आता बसलो इथे येऊन आंब्याच्या झाडाखाली <laughs> दोघी मिळून. सांगा आता प्रश्न, म्हणजे तुमचे प्रश्न बघितल्यावर असं वाटलं आम्हाला की तुम्हाला पण बरंच काय जाणून घ्यायचं आमच्याविषयी.
घ्यायचं आमचं.
हां, त्यामुळे म्हटलं चला कमेंटला आन्सर करण्यापेक्षा आपण व्लॉग बनवतो तर व्लॉगच्या थ्रू तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देऊया,
हां बरोबर. हम्म. सगळ्याला सगळी इन्फॉर्मेशन भेटेल.
सगळ्याला सगळी इन्फॉर्मेशन. हां तर सांग आता.
हां, तुमचा पहिला क्वेश्चन होता की आमचं गाव कोणतं आहे, आणि आमचं गाव आहे पंढरपूरमध्ये कासेगाव म्हणून गाव आहे आमचं.
हां थोडंसं
पंढरपूर हां पंढरपूरपासून थोडंसं आउटसाईडला एक दहा किलोमीटर असेल तिथून.
आउटसाईडला. हो हो हो
हां, तर तिथं आमचं सासर आहे आणि आमच्या दोघींचं पण माहेर कोणतं आहे असा क्वेश्चन होता तुमचा दुसरा.
सासर. हां
की आम्ही दोघी पण सांगोल्याच्या, म्हणजे पंढरपूरपासून एक तीस किलोमीटरवर प सांगोला म्हणून गाव आहे, तर सांगोल्याच्या आम्ही दोघी.
सांगोला तालुका तालुका.
हां, सांगोला तालुका आहे,
हां हां मी, रोहिणी, आत्ती, आमचं तिघींचं माहेर एकच आहे सांगोला.
सांगोला.
हां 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 आणि
हां, एका मुराईत आमचं तिघींचं भागतंय.
हां
<laughs> एक मुराई लागतं आम्हाला.
हां दरवेळी स सणाला पण जायचं असलं तर असं असतं, आम्ही एकदाच जातो एकदाच येतो असं होतं.
हां
ह्या वेळेसच थोडंसं पुढं मागं गेलो होतो, ते तुम्हाला माहितीच आहे का गेलो होतो ते.
हां
<laughs> हां आणि परत विचारलं होतं की तुम्ही आत्तींना आत्यांना आत्ती का म्हणता, तुम्हाला आत्तीच्या घरी दिले का? तर हो, मला आत्याच्या घरी दिलेलं आहे. माझी सख्खी लहान आत्या आहे.
हां हां
<laughs> हां अजून आणा, अजून जा. आणि त्याच्याच रिलेटेड दुसरी कमेंट नेहमी मला प्रत्येक व्हिडिओमध्ये असते की दीपकदाजी तुमचे दीर आहेत तर तुम्ही त्यांना दीपकदाजी का म्हणता?
हां
तर जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं, मला आत्याच्या घरी दिलेलं असल्यामुळे मला त्या अगोदरपासूनची सवय आहे त्यांना दाजी म्हणायची. आणि तसंही आमच्याकडे दिरांना दाजी पण म्हणतात आणि भाऊजी पण म्हणतात.
हां बरोबर.
है ना. हां, त्याच्यामुळे मी त्यांना दीपक दाजीच म्हणते.
हा, आणि मी भैया.
हां, ही भैया, ह्यांना ही भैया म्हणते.
<laughs> हा हा
दीपकदाजींचं शिक्षण किती?
हा.
दीपकदाजींचं एम सी ए झालेलं आहे आणि ते जॉब काय करतात असं तुम्ही विचारलं होतं, तर ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, पुण्याला असतात.
हम्म. हा, आता वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ते इथं गावाकडे असतात. कधी कधी महिना दोन महिने आम्ही इकडे असतो, कधी पुण्याला असतो.
पुण्याला असतो. हां हां. आणि बऱ्याच वेळा तुम्ही विचारता की रोहिणीताई कुठं राहतात, तर ह्या पुण्याला असतात.
हा.
हां, आणि मी इकडं असते <laughs> अशी आंब्याच्या झाडाखाली.
<laughs>
<laughs> हां. आणि माझ्या मिस्टरांचं शिक्षण काय झालं आहे किंवा माझे मिस्टर शेती करतात का, तुमचा क्वेश्चन होता. तर त्यांचं शिक्षण झालं एम बी ए. त्या अगोदर जॉब करत होते, पण त्यांनी शेतीसाठी जॉब सोडला, त्याच्यामुळे आम्ही आता शेतीच करतो.
हा.
हां
आणि ताई, तुझं शिक्षण काय झालं?
<laughs> हां, माझं शिक्षण बी सी एस झाले.
<laughs> हा.
<laughs> हां.
आणि ताईला जॉब पण लागला होता, कॅम्पसमधनं सिलेक्ट पण झाली टी सी एसमध्ये. पण भैया शेती करत असल्यामुळे ताईनं पण जॉब स्विच केला आणि ते इकडे शिफ्ट झाले.
म्हणजे मला असं वाटत होतं, आमच्या लग्नाच्या अगोदरपासूनच हे शेती करत होते ना, मग त्यामुळे मला असं वाटायचं मी जॉब करायची, त्यात माझं ट्रेनिंग आलं होतं चेन्नईला, मग मला असं वाटायचं आत्ताच लग्न लग्न झाल्यावर दोन महिन्यानंतर जॉईनिंग लेटर आलं होतं, मग म्हणून परत मला असं वाटलं ह्यांना सोडून आपण तिकडे जाऊन राहायचं, म्हणून मग मी नको म्हणलं, म्हणून मी केलं नाही.
हां. हम्म.
आता तुझं सांग शिक्षण किती झालंय?
तर <laughs> हा, माझं पण बी सी एस झालंय.
<laughs>
पण माझं बी सी एस कम्प्लीट व्हायच्या आधीच माझं लग्न झालं होतं, फर्स्ट इयरला असताना मी.
हो,
आणि ताई थर्ड इयरला होती तेव्हा, म्हणजे आम्ही दोघी एकाच कॉलेजवर होतो.
एकाच कॉलेजवर होतं. हा
हां, ताई सिनियर आहे माझी आणि मी ज्युनियर होते.
हा, पण असंच फक्त आहे बरं का, सिनियर लग्न ह्यांचं आधी जमलंय, परत माझं जमलंय <laughs> सहा महिन्याच्या गॅपवर.
<laughs> हा हा. आणि परत मी राहिलेलं शिक्षण पुण्यात पूर्ण केलं आणि तिथे एक चार वर्ष जॉब केला. आणि त्याच्यानंतर आयुष छोटा असल्यामुळे आता मी जॉब करत नाही, आता मी घरीच असते.
सगळ्यात जास्त विचारला जाणारा क्वेश्चन, आम्ही दोघी सख्या बहिणी आहे का? हा, <laughs> खूप म्हणजे खूप वेळा रिप्लाय देऊन देऊन दमलेला,
<laughs> दमला मी. हा
खूप वेळा विचारला जात होता, तर सांगा आता तू.
हा. तर आम्ही सख्या बहिणी नाही आहोत, पण आमचं रिलेशन बहिणींपेक्षा पण जास्त चांगलं आहे. म्हणजे एक चांगली फ्रेंड असते ना, जे जिच्याबरोबर आपण केलेल्या चुका पण आपण शेअर करू शकतो, अशी मा आम्ही एकमेकींच्या मैत्रिणी आहोत.
हा, आणि जसं की मी आता तुम्हाला म्हटलं, म्हणजे लय वेळा विचारता तुम्ही की सख्या बहिणी आहे का, तुम्ही दिसायला पण सेम दिसता, राहता सेम.
तर हां
<laughs> ते आम्हाला आवडतं एकमेकींना, म्हणजे एकसारखं राहायला, एकसारखं करायला, मिळून असतो, त्याच्यामुळे आम्ही सगळं सारखंच करतो.
हां हां हां.
<laughs>
आणि आम्ही कधी कधी आम्ही एकमेकींचे लुक पण डिझाईन करतो, तो असं कर, मी अशी करते असं.
हा <laughs> हा, आणि आम्ही दोघी सांगोलच आहे, म्हणजे आम्ही अगोदरपासूनच ओळखीचं असं पण नाहीये.
<laughs> हां
ह्यांचं लग्न अगोदर जमलं, मग मला ह्यांचं लग्न जमल्यानंतर मला दीपकदाजींनी सांगितलं की बाबा असं असं तुझ तुम्ही ज्या कॉलेजवर आहे तिथं आहेत.
हां.
ह्या अरे कच्चं आहे आयुष, चांगलं नाही आहे बाळाई.
मग त्यांच्याकडनं मला कळालं की ही सांगोला कॉलेजला होती आहे म्हणून.
हां,
आणि मग तिथून मग मी हिची जाऊन भेट घेतली, मग तिथून आमची ओळख वाढली. आणि ह्यांचं लग्न जमल्यानंतर सहा महिन्याने आमचं जमलं.
ओळख झाली. हां,
आणि मग माझं टी वाय झाल्यानंतर, माझे जे एफ वाय झाल्यानंतर आमचं लग्न झालं.
लग्न झालं.
हां.
बरोबर.
आणि मला बऱ्याच वेळा विचारतं की काय लव्ह मॅरेज झाले का तुमचं?
हां
हां, लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज असं मला विचारलं, आत्याच्या घरी दिलंय म्हणून.
हां.
तसं काही नाही, आमचं टिपिकल अरेंज मॅरेज झालंय.
<laughs> हा, आमच्या दोघींचं पण.
<laughs> दोघींचं पण आमचं अरेंज मॅरेज झालेलं आहे. <laughs> नाही नमना हे पिकलेलं नाहीये, खराब आहे, खराब आहे, खराब आहे बघ, निघत नाहीये. हा तो तिथं बोलवते जा, आहे का बघून ये जा अजून एक. अजून काय विचारलं होतं?
लग्नाची स्टोरी म्हणजे आमचं अरेंज मॅरेजच झालं.
हा
लव्ह मॅरेज असते तर स्टोरी असली असती.
<laughs> होय होय होय, तेवढं आहे. अगो बाई, <laughs> की मी कच्चा आहे म्हणून मी दिलं नाही, हे मला दिलं नव्हतं त्यानं.
<laughs> जे जे यातलं गोड. हा.
थांब थांब आयुष नम ना, एक मिनिट, गोड आहे का चिकट आहे बघते आधी त्याला. थांब थांब थांब. हम्म, चांगलं आहे धर.
अजून एक क्वेश्चन होता की तुम्हाला किती मुलं आहेत?
हम्म.
तर ताई मोठी असल्यामुळे ताईनं लवकर चान्स घेतला.
<laughs>
<laughs> त्यामुळे आस्था आणि आरव दोघ जण आहेत ताईचे.
आरो
आणि मी जॉब करत असल्यामुळे मग मी थोडा वेळ घेतला.
हा हम्म,
आणि त्यानंतर आयुष, आयुष आत्ता दोन वर्षाचा आहे. आस्था आणि आयुषमध्ये एक वर्षाचा फरक आहे, म्हणजे आस्था मोठे आहे आयुषपेक्षा.
फरक आहे. हो हो. आणि आरो सेकंडला आहे, आरो मोठा आहे.
हां
पण बघताना म्हणजे मी आणि ही तिन्ही मुलं होती सोबत, त्याच्यामुळे मग बघितलं त्यांनी मला विचारलं की तुम्हाला, मला त्यांचं नाव आठवत नाही, हा तुम्हाला नक्की मुलं किती आहेत म्हणून.
हां, नक्की किती मुलं आहेत? हां, किती आहेत? हां बरोबर.
मला दोन आणि हिला एक, पण असताना मला तीनच, हिला तीनच.
<laughs> हा बरोबर.
<laughs>
आमचे मुलांसोबत बॉन्डच असे आहेत की छोटी आई आणि मोठी आई असं समजतात आमची मुलं.
हा हा हो हो,
हा, म्हणजे त्यांना आम्ही दोघींपैकी एक कोण असलं तरी चालतं.
चालतं चालतं. आणि आयुष मला पण मम्मा म्हणतो, हिला पण मम्मा म्हणतो.
हां
आस्था मला मम्मा म्हणते, हिला आई म्हणते, असंच आहे सगळ्यांचं.
हां हां
त्यामुळे काय मुलांना मम्मा पप्पा चुलता चुलते असले काय नाही.
हां, त्यांच्यासाठी आम्ही चौघं पण तेवढेच आहे.
<laughs> सगळे हां, सगळ्यांची प्रायोरिटी सेम असते.
हां
हां हां. आणि परत कमेंट आली होती की तुम्हाला बहीण भाऊ किती आहेत?
हां
तर मला दोन भाऊ आहेत, एक मोठा भाऊ आहे आणि एक लहान भाऊ आहे. मोठा भाऊ विक्रम भैयाला तुम्ही ओळखत असाल आणि वैभवला तर तुम्ही ओळखताय.
हम्म.
आणि हां आणि हा तुला बहीण भाऊ किती आहेत?
हां मला हां मला एक छोटी बहीण आहे.
हां, आणि मला बऱ्याच वेळा तुम्ही विचारता की विक्रम भैयाचं लग्न झालं नाही का?
<laughs> हा.
हां, लय वेळा तुम्ही विचारलं मला, तरी नाही झालं अजून त्यांचं लग्न. ते इथं नसतातच, मुंबईला असतात ते. आणि आपलं इम्पोर्ट एक्सपोर्टचा त्यांचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्या लग्नाला लेट झाले. आता बघायचं चालू आहे, होप सो लवकरच आम्हाला अजून एक वहिनी भेटेल.
भेटेल. हा.
बँड बाजा बाराती घेऊन आम्ही तयारच आहे.
<laughs> हा ना.
<laughs> हा, कसं वाटलं तुम्हाला आजचा Q and एचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.
<laughs>
आणि ह्याच्या व्यतिरिक्त जरी अजून तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या पण कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा की कसं वाटलं ते, किंवा तुम्हाला आणखी काही प्रश्न विचारायचे असतील तर.
हा.
तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
बाय.
बाय. <laughs>
<laughs> थांबा बघू.